देवदास फेम अभिनेत्री नाजिमा यांचे निधन, वयाच्या 77व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. 60 आणि 70च्या दशकातील बॉलिवूडमध्ये रेसिडेंट सिस्टर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि देवदाससह अनेक चित्रपटात काम करणाऱ्या अभिनेत्री नाजिमा यांचे वयाच्या 77व्या वर्षी निधन झाले. सोमवार 11 ऑगस्ट रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्या आपल्या दोन मुलांसह मुंबईतील दादर येथे राहत होत्या. त्यांच्या निधनाची पुष्टी चुलत भावाने जरीन बाबूंनी सोशल मीडियावर केली. 25 मार्च 1948 रोजी नाशिक येथे जन्मलेल्या नाझिमा यांनी कारकिर्दीची सुरुवात बालकलाकार बेबीचंद या नावाने दो बिघा जमीन या चित्रपटातून केली. या चित्रपटात त्यांनी दोन बहिणींमधील मोठ्या बहिणीची भूमिका साकारली होती. त्यांनी देवदासमध्ये लहान पोराची क्लासमेट, बिराज बहूमध्ये अभि भट्टाचार्य यांची बहीण आणि राज कपूर निर्मित अब दिल्ली दूर नहीं मध्येही भूमिका केली होती. नंतर त्या निशान, राजा और रंक, औरत, डोली, मनचली, प्रेमनगर, अनुराग, बेईमान अशा अनेक चित्रपटात झळकल्या होत्या. विशेषतः आये दिन बहार के मध्ये आशा पारेख यांच्या बहिणीची आणि बेईमान 1972मध्ये मनोज कुमार यांच्या बहिणीची भूमिका प्रेक्षकांच्या लक्षात राहिली. सहाय्यक आणि बहिणीच्या भूमिकांमधून त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये एक वेगळे स्थान निर्माण केले होते. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.